श्रीगुरुदेवदत्त, श्रीस्वामीसमर्थ, श्रीपादश्रीवल्लभ यांच्या कृपेने कुरवपूरला जाण्याचा योग आला. कुरवपूरला जाण्याचं अनेक दिवसापासून मनामध्ये होतं आणि कुरवपूरचं दर्शन घ्यावं असं सुद्धा मला अनेकदा वाटत होतं, परंतु योग कसा येईल अशी मनात भीती असतानाच श्री गुरुदत्तांनी हा योग घडवून आणला आणि कुरवपूरचं आम्हाला दर्शन झालं. आम्ही हैदराबादपर्यंत पोचल्यानंतर हैदराबाद ते रायचूर एकतर ट्रेननी जाता येतं आणि 220 ते 230 किलोमीटर आहे. तुम्ही ट्रेननी गेलात किंवा तुम्ही कारनी गेलात तरीसुद्धा तुम्हाला 5 तासाच्या आत कुरवपूरला पोचता येत नाही. आपल्याला रायचूरपासून अतकूर किंवा कुरुगड्डी असं नाव तिथे आहे. दोन्हीही ठिकाणं एकच आहेत. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणावरनं एकतर बोटी मिळतात, परंतु आता तिथे पूल झाला असल्यामुळे बोटींची गरज लागत नाही. तुम्ही त्या पुलावरून जीपनी किंवा कारनी जाऊ शकता. आम्ही कारनी गेलो होतो. आता बोटीचा प्रवास करण्याची गरज लागत नाही. कृष्णामाईचं पाणी अगदी संथ वाहत होतं. कारमधून जाताना आम्हाला ते पाहताना मनाला अतिशय आनंद झाला, अतिशय प्रसन्न वाटलं, अतिशय छान वाटत होतं की कृष्णामाई, आपण गाण्यामध्ये ऐकलं की संथ वाहते कृष्णामाई, खरोखर अगदी तसंच सुंदर दृश्य कृष्णामाईचं होतं. आम्ही जेव्हा तिथे पोचलो, कुरुगड्डीला आम्हाला पोचायला जवळजवळ 1.5 ते 2 तास लागले. 25-30 किलोमीटर अंतरावरती ते आहे असं आम्हाला पहिल्यांदा वाटलं, कारण नकाशामध्ये तसंच दाखवत होतं, परंतु पोचायला मात्र तिथे 2 तास लागतात, कारण आतमध्ये खूप छोट्याशा खेडेगावात कुरवपूर हे खेडगाव आहे आणि तिथे त्याचं श्रीपाद श्रीवल्लभांचं मंदिर आहे. तेव्हा तिथे पोचायला 2-2.5 तास होतात आम्हाला. तिथे पोचल्यानंतर मंदिराचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्यामध्ये अतिशय शांतता होती, माणसांची गर्दी होती, पण तरीसुद्धा एक प्रसन्न वातावरण होतं, सुंदर वातावरण होतं. आणि तिथे पोचल्यानंतर आम्हाला इतकं छान वाटत होतं. बरोबर 12 वाजता आम्ही पोचलो होतो आणि 12 वाजता पोचल्यानंतर तिथे अगदी म्हणजे जणू अगदी श्रीपाद श्री वल्लभांच्या इथे, म्हणजे ते गुरुस्थान आहे, दत्तगुरूंचं स्थान आहे, दत्तांची नेमकी आरती सुरू झाली होती आणि आम्हाला 12ची ती दत्तांची आरती मिळाली. 10 वाजता निघालो होतो आणि 12 वाजता आम्ही पोचलो होतो. 2 तास लागतात. सुंदर आरतीने आमचं मन अगदी भारावून गेलं आणि आरतीनंतर आम्हाला श्री दत्तांचं दर्शन झालं.
हे श्री गुरुदत्तांचं जेव्हा दर्शन झालं तेव्हा मन आणखीन भारावून गेलं. असं वाटलं की अरे किती सुंदर. आणि त्या ठिकाणी आम्ही बराच वेळ बाहेर तिथे बसलो. तिथे तुम्हाला जाण्यासाठी स्त्रियांनी साधा परिवेश करायचा आहे, म्हणजे जसं साडी किंवा कुठलाही साधा ड्रेस, परंतु जीन्स पॅन्ट वगैरे अशी घालून तिथे जाता येत नाही. साडी किंवा तुमचा पंजाबी ड्रेस असेल तर किंवा कुठलाही छान साधा अंगभर असा ड्रेस स्त्रियांना घालून जायला परमिशन आहे, परवानगी आहे. परंतु पुरुषांना मात्र सोवळंच नेसून जावं लागतं. अंगातला शर्ट आणि बनियन काढून ठेवावा लागतो. तिथे सोवळी मिळतात, तिथे सोवळ्यांचे असे ढीग असतात, त्यातनं तुम्ही सोवळं घ्यायचं आणि ते नेसून मग मंदिरात जायचं. सोवळी घेण्यासाठी भाडं वगैरे असं काही नाही आहे. तिथे तुम्हाला अगदी फ्री सोवळं मिळतं, ते नेसून मंदिरात जायचं आणि मग जाऊन मंदिरात दर्शन घ्यायचं. योगायोगाने मला 2 वेळा श्री दत्तांचं दर्शन घेता आलं. अगोदर पहिल्यांदा दर्शन घेतलं तेव्हा लाईन होती आणि खूप गर्दी होती. गुरुदत्तांची आरती ऐकत ऐकत आम्ही पुढं सरकत होतो आणि गुरुदत्तांची आरती झाल्यानंतर श्री गुरुदत्तांचा पडदा दरवाजा उघडण्यात आला आणि आम्हाला दर्शन झालं. खूप सुंदर. पुन्हा मी काहीतरी विचारण्यासाठी म्हणून गुरुजींना भेटायला तिथे गेले आणि माझ्या लक्षात आलं की अरे इथे आता गर्दी नाही आहे, आणि म्हणून मी पुन्हा एकदा गुरूंचं दर्शन परत घेतलं. श्री दत्तगुरूंचं पुन्हा एकदा शांतपणे मला दर्शन झालं. मंद अशा त्या तेवत्या प्रकाशामध्ये श्री गुरुदत्तांचा मुखवटा अतिशय सुंदर वाटला. त्यात हुजूरच पुढं गेल्यानंतर श्री दत्तगुरूंचं दर्शन घेतल्यानंतर पुढे त्याच्या मागच्या बाजूलाच वटवृक्ष आहे आणि त्या वटवृक्षापाशीच गुहा आहे, टेंभे स्वामींची गुहा. त्या गुहेमध्ये पूर्वी भुजंगराज राहत असे आणि त्या भुजंगाला बघून सगळी भक्तमंडळी खूप घाबरायची. त्यामुळे टेंभे स्वामींनी भुजंग महाराजांना सांगितलं की तुम्ही तिथनं निघा, तुमचं स्थान हलवा आणि तिथून वटवृक्षापाशी जाऊन राहा. अजूनही त्या वटवृक्षापाशी बऱ्याच जणांना त्या भुजंगाचं दर्शन घडतं बरं का. आणि मग त्या गुहेमध्ये जाताना मात्र वाकून जावं लागतं आणि तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर गुहा अतिशय छोटीशी आहे. त्या गुहेमध्ये टेंबे स्वामींची मूर्ती आहे आणि तिथेच बाजूला श्रीपादवल्लभांची सुद्धा मूर्ती आहे. श्रीपादवल्लभांची जी मूर्ती आहे ती अतिशय गोड आणि खूप सुंदर आहे. तर ती मूर्ती, त्या मूर्तीच्या मागच्या बाजूला मोरांच्या पिसांचा तुरा आहे. अतिशय गोड अशी ती मूर्ती आहे. अर्थातच आम्हाला या मूर्तीचं काही दर्शन झालं नाही, परंतु म्हणजे आम्ही वटवृक्षापाशी जाऊ शकलो नाही, पण तिथे वटवृक्ष आहे आणि अतिशय सुंदर वटवृक्ष आहे. त्या वटवृक्षाची सुद्धा एक कहाणी आहे आणि म्हणूनच त्या वटवृक्षाचं खूप महत्त्वसुद्धा आहे. या वटवृक्षाची सुद्धा एक जी कहाणी आहे ती अशी की कुरवपूर हा म्हणजे हे श्रीपाद श्रीवल्लभांचं दत्तक्षेत्र आहे आणि हा वटवृक्ष अतिशय पवित्र आहे. भगवान दत्तात्रयांचं पहिला अवतार श्रीपादश्रीवल्लभ यांनी अनेक वर्षे इथे तपश्चर्या केली असं मानलं जातं. श्रीपादांनी या वटवृक्षाखाली ध्यान आणि तप केले. अनेक भक्तांना इथे बसून जप ध्यान केल्यानंतर खूप छान अनुभव येतात असं म्हटलं जातं. वटवृक्ष हे अखंड तत्वाचे प्रतीक मानलं जातं आणि गुरुचरित्रात सुद्धा कुरवपूर क्षेत्राचा उल्लेख आहे आणि श्रीपादांच्या लीलांचं सुद्धा वर्णन याच्यामध्ये केलेलं आहे. हा वटवृक्ष त्यांच्याच काळापासून पवित्र मानला जातो. आता इथे काय होतं, भक्त काय करतात येऊन, तर वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात. 3, 7 किंवा 11 अशा प्रदक्षिणा या वटवृक्षाला घालायच्या असतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जप सगळे करत असतात. स्वतःची मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून ते नवससुद्धा करतात. वटवृक्ष दीर्घायुषी आहे, स्थैर्य आणि गुरुकृपेचे प्रतीक आहे. म्हणून कुरवपूरला गेल्यावर या वृक्षाजवळ थोडा वेळ तरी शांत बसून जप केला पाहिजे आणि ते खूप पवित्र मानलं जातं. तिथे बसून जप करायचं आहे. जप करताना मनातल्या मनात म्हणायचं आहे की मी आज हे कुरवपूर क्षेत्री श्रीपादश्री वल्लभांच्या या पवित्र वटवृक्षाजवळ बसून माझ्या मनशांतीसाठी, आरोग्यासाठी आणि कुटुंबाच्या मंगलासाठी हा जप करत आहे. हे गुरुदेवा, हे श्रीपाद श्रीवल्लभा, माझ्यावर कृपा करा. जप करताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप 11, 21 आणि 108 वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जसा जमेल तसा तुम्ही म्हणू शकता, कारण श्रीपाद वल्लभ यांचा हा मंत्रच आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हळूहळू चालत आणि फेऱ्या मारत हा जप तुम्ही म्हणायचा आहे.
किंवा तुम्हाला ओम दत्तात्रया नमः किंवा तुम्हाला ओम द्राम दत्तात्रया नमः असं सुद्धा म्हटलं तरी चालतं, कारण श्रीपादश्रीवल्लभ आणि श्रीगुरुदेवदत्त ही एकच रूपं आहेत. इथे आपण बसून हा जप केल्यानंतर त्याचं खूप छान फळ आपल्याला मिळतं. शक्यतो वटवृक्षाला टेकून न बसता थोडंसं अंतर ठेवून बसायचं. डोळे मिटून एक 5-10 मिनटं किंवा जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ शांत बसून हा जप करायचा. मनातली इच्छा आणि कृतज्ञता व्यक्त करायची. हा जप झाल्यानंतर आम्ही तिथे बसून घोरात कष्टोद्धरण स्तोत्रसुद्धा म्हटलेलं आहे, कारण त्याची निर्मितीसुद्धा इथेच झालेली आहे आणि त्याचंसुद्धा एक महत्त्व, कारण हे स्तोत्र जे आहे हे स्तोत्र वासुदेवानंद सरस्वतींनी म्हणजेच टेंबेस्वामी यांनी रचलेलं आहे, त्यामुळे याचं खूप महत्त्व आहे. कुठलंही संकट आपल्यापासून दूर राहतं, चार हात दूर पळतं. घोरात कष्टोद्धरण स्तोत्र हे जर तुम्ही रोज म्हटलं तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. नाही जमलं तर दर गुरुवारी तरी नक्की म्हणायला हवा. ह्या स्तोत्रामुळे सगळी संकटं आपली दूर होतात, असं या स्तोत्राचं महात्म्य आहे. श्रीपादश्रीवल्लभ यांचा जन्म अप्पलराजू आणि सुमती यांच्या पोटी झाला. या दोघांनाही अजिबात संतती नव्हती आणि त्यांनी भगवान दत्तात्रेयांची खूप उपासना केली. अखंड उपासनेनंतर दत्तात्रेयांनी त्यांना स्वप्नात दर्शन देऊन सांगितलं की मीच तुमच्या पोटी जन्माला येणार आहे, मीच तुमच्या पोटी अवतार घेईन. आणि काही काळानंतर भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी त्यांच्या घरी तेजस्वी पुत्राचा जन्म झाला आणि त्याच बालकाचं नाव श्रीपाद असं ठेवलं. आणि ही जी त्याच्या बालपणातली लक्षणं होती, लहान वयातच वेदशास्त्रांचं त्यांना ज्ञान होतं, करुणामय स्वभाव होता. आणि मग 16व्या वर्षी त्यांनी गृहत्याग करून लोककल्याणासाठी प्रस्थान केलं आणि त्यानंतर त्यांनी तपश्चर्येला कुरवपूर या ठिकाणी वास्तव्य केलं आणि त्या वास्तव्यामुळेच कुरवपूर स्थान अतिशय प्रसिद्ध झालं. मुख्य मंदिर जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला श्री गुरुदेव दत्तांचं दर्शन होतं. तसंच इथे श्रीपादश्रीवल्लभ यांच्या पादुकासुद्धा आहेत आणि तपश्चर्येचं स्थान म्हणजे हे वटवृक्ष आहे. सकाळी इथे पहाटे काकड आरती होते, अभिषेक पूजा वगैरे सकाळी होते, महाप्रसादही दुपारी असतो आणि संध्याकाळी पुन्हा आरती होत असते. गुरुवारी हा विशेष गुरुवारचा दिवस महत्त्वाचा असतो आणि आम्हाला अगदी योगायोगाने गुरुवारच आम्हाला मिळाला, ज्या दिवशी आम्ही या श्री गुरुदत्तांचं आणि श्रीपादश्रीवल्लभांचं दर्शन घेतलं.
त्यामुळे आम्हाला असं वाटलं की आम्ही अगदी भरून पावलो आहोत. इथे श्रीपाद श्री वल्लभांचं दर्शन घेतल्यानंतर मात्र मग आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो. आम्ही पण या ठिकाणी बसून घोरकोष्ठोद्धरण स्तोत्र आणि गुरु अष्टक म्हटलं होतं. छान प्रसन्न मनाने आम्ही दर्शन घेऊन तिथून निघालो. गुरुदत्तांच्या ठिकाणी खेडंगाव असल्यामुळे तुम्हाला तिथे हार, नारळ वगैरे काही मिळत नाही. जातानाच तुम्हाला सगळं तिथे घेऊन जावं लागतं. या गोष्टीबद्दल आम्हाला मात्र अजिबात कल्पना नव्हती आणि म्हणूनच मी इथे कल्पना देत आहे की तुम्हाला बाहेरूनच म्हणजे रायचूरवरूनच तुम्हाला निघताना तिथून फूल, हार आणि पेढे, नारळ तुम्हाला जेही काही घ्यायचं असेल ते तिथून घ्यावं लागतं. अर्थातच निघण्यापूर्वी आम्ही तिथे देणगी असते. तुम्हाला पालखीदान म्हणजे पालखी सोहळा द्यायचा असेल, पालखी सेवा द्यायची असेल तर ती देणगी असते. तुम्हाला महापूजा सेवा द्यायची असेल तर ती देणगी असते, किंवा तुम्हाला अभिषेक सेवा द्यायची असेल तर ती देणगी असते. अशा 5 प्रकारच्या देणग्या तिथे असतात. आम्ही मात्र महापूजेची देणगी दिली आणि काहीतरी छोटी सेवा आमच्याकडनं घडेल असा तिथे विचार केला आणि ती देणगी देऊन आम्ही तिथून बाहेर पडलो अगदी तृप्त मनाने. निघताना पाय खूप जड झाले होते. असं वाटत होतं की या मंदिरातनं बाहेर जाऊ नये. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे त्या मंदिरामध्ये तुम्हाला एका ठिकाणी बसून जप करण्याचा आनंद खूप मिळतो. हा अनुभव मात्र आम्ही घेतला. तो अनुभव तुम्हाला शांतपणे घ्यायचा असेल तर ह्या मंदिरात एका कोपऱ्यात बसूनही तुम्हाला घेता येतो. अर्थातच तिथे एक वटवृक्ष जो आहे त्या ठिकाणी अनेक भाविक लोक दिवे लावतात आणि दिवे लावून त्या दिव्यांवरती जे नारळ फोडलेलं असतं त्या नारळांच्या वाट्या देखील तिथे टाकतात. असे सुद्धा भाविक लोक करतात. कृष्णा नदीच्या तीरावर जाण्याचा आमचा काही योग आला नाही, परंतु कृष्णा नदीतनं जर समजा बोटीतनं जाण्याचा योग तुम्हाला आला तर एक गोष्ट नक्की करा. असं म्हटलं जातं की कृष्णा नदीला, कृष्णा माईला हरभऱ्याची डाळ अर्पण करायची असते. भिजलेले हरभरे खाऊन तिचं तृषा भागते, क्षुधा भागते. हरभऱ्याची डाळ अर्पण का केली जाते तर त्याच्यामागे सुद्धा एक कथा आहे. कारण की एक गरीब ब्राह्मण होता आणि हालाखीची परिस्थिती होती त्याची. रोज तो नदीकाठी श्रीपादांचा जप करायचा आणि काहीतरी तो रोज गुरूंना अर्पण करायचा, पण त्या दिवशी काही नव्हते. घरात फक्त हरभऱ्याची डाळ होती आणि म्हणून श्रीपादांनी त्याला दर्शन देऊन सांगितले की ही डाळ तू कृष्णामाईला अर्पण कर.
म्हणून त्या भक्ताने ती डाळ नदीत अर्पण केली. मग त्यावेळेस नदीतील मासे मोठ्या आनंदाने ती डाळ खाऊ लागले. तेव्हा श्रीपाद म्हणाले की हे माझेच रूप आहेत, त्यांना अन्न देणे म्हणजे मला अन्न देणे असं आहे. आणि तेव्हापासून नदीतील जीवांनासुद्धा अन्न देणे म्हणजे गुरूंना अर्पण करणे असेच आहे. त्यामुळे ही डाळ नदीला अर्पण केली जाते. ही डाळ अर्पण करत असताना दान आणि अन्न संतोष तर मिळतंच, परंतु अहंकाराचा त्यागसुद्धा होतो. माझं काहीच नाही आहे, सर्व अर्पण माझ्या गुरूंना असा भाव त्याच्यात असतो. त्याचप्रमाणे काही भक्त हे नवस म्हणूनही डाळ अर्पण करतात, म्हणजे मनोकामना पूर्तीसाठी सुद्धा केलं जातं. तसंच कर्मशुद्धी प्रतीक म्हणून सुद्धा हरभरा हेच म्हणजे साधेपणाचं आणि सात्विकतेचं प्रतीक म्हणून ही चणा डाळ अर्पण केली जाते. जमल्यास तिथे तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणत हळूहळू ही डाळ पाण्यात सोडायची आणि तिथल्या माशांना ती खाऊ घालायची, असा इथे प्रघात आहे. आम्ही बोटीने प्रवास न करता तिथे आता पूल झाला असल्यामुळे डायरेक्ट त्या पुलावरूनच आमची गाडी पूर्ण थेट मंदिरापर्यंतच गेली होती. त्यामुळे आम्हाला मात्र हा अनुभव घेता आला नाही. परंतु म्हणूनच मी तुम्हाला इथे सांगत आहे की तुम्ही जर बोटीने प्रवास केला तर मात्र हे हरभऱ्याची डाळ तुम्ही अर्पण करण्याचं एक छानसं दान कृत्य तुम्ही करू शकता. तर भक्त हो, आज मी इथेही आमच्या कुरवपूर पूर्ण प्रवासाची इथे कथा मी सांगितली, त्याचं काय महत्त्व आहे तेही सांगितलं. तिथे जाताना तर आनंद झाला होताच, प्रश्नच येत नाही, परंतु निघताना मात्र पाय खूप जड होतात. असं वाटतं इथून निघू नये, असं वाटतं ह्याच मंदिरामध्ये छान अजून वेळ बसावा, अजून काळ बसावं, शांतता अनुभवावी, डोळ्यामध्ये सगळं साठवून घ्यावं. आजकाल तिथे मोबाईल नेऊ देत नाहीत म्हणून मला प्रत्यक्ष शूटिंग घेता नाही आलं, दत्तात्रयांचं प्रत्यक्ष शूटिंग घेता येत नाही. परंतु हो, मी कुरवपुराचे काही फोटो बाहेर न काढलेले जे असतील ते मात्र मी इथे टाकलेत. तुम्ही तुमच्या अंतचक्षूंनी कुरवपुराचं दर्शन नक्कीच घेऊ शकता. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही कथा तुम्ही शेअर करा, म्हणजे इतरही त्याचा लाभ घेतील. त्याचप्रमाणे नवीन असाल तर श्री स्वामी समर्थांच्या ब्रह्मांडनायक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्रीगुरुदेवदत्त, श्री श्रीपादवल्लभ नमः.